महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे येथील हुशाई वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अज्ञात व्यक्तीनं मोठं नुकसान करून विद्यार्थ्यांचं स्वच्छतागृह, शाळेच्या आवारातील झाडे, पाण्याची टाके आणि पाईप यांसह अन्य साहित्याची मोडतोड केली आहे. दगडानं स्वच्छतागृह फोडलंय. या विकृत गुन्हेगाराचा त्वरित शोध लावावा अशी मागणी पालकांनी केली आहे. कल्याण विशाखापट्टण राष्ट्रीय महामार्गावरील निवडुंगा गावच्या हद्दीमध्ये बसथांबापासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर हुशाई वस्ती असून पहिली ते चौथीपर्यंत सुमारे 25 ते 30 विद्यार्थी येथे शिक्षण घेतात. गेल्या 19 मे पासून आजपर्यंत येथील शाळेत अज्ञात इसमानं कोणतेही कारण नसताना अत्यंत परिश्रमपूर्वक उभारलेले आणि लोकवर्गणीतून नावारूपाला आलेले शाळेचे मुख्य साहित्य मोडतोड करून टाकले. मुलांना पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्यात आली होती, त्याचंही नुकसान करून पाईप, नळाच्या तोट्या, नळ याचे नुकसान केलंय. स्वच्छतागृहातील पाईप तोडलेत. स्वच्छतागृहातील भांडे दगड विटा टाकून फोडलेत. शाळेतील झाडांचं नुकसान करून त्या भोवती असलेल्या विटा उकडून टाकल्यात. अशा प्रकारे नुकसान करत गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीनं अगदी मनोरुग्णासारखं कृत्य केलंय. आज सकाळी हा प्रकार लक्षात येताच सरपंच वैभव देशमुख यांनी मुख्याध्यापक चांगदेव चौधरी यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांनी पाहणी करून पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवला. अशा प्रकारे शाळेचं नुकसान झालंय हे सांगताना सुद्धा मुख्याध्यापकांना भावना अनावर झाल्या. ग्रामीण भागामध्ये पालकांशी अत्यंत सलोख्याचे संबंध ठेवून सार्वजनिक योगदानातून सोयी सुविधांची उभारणी करावी लागते. अशा पद्धतीनं प्रयत्नपूर्वक अत्यंत सुंदर अशा उभारलेल्या शाळेचे पूर्णतः नुकसान करत विकृत गुन्हेगारांना विद्यार्थ्यांना बसण्याची शाळा नीटनेटकी ठेवलेली नाही. अशा प्रकारे गावांमध्ये कळताच प्रत्येकानं हळहळ व्यक्त करत आरोपीचा शोध घेऊन त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मुख्याध्यापक, हुशाई जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हुशाई वस्ती. आज रोजी सकाळी साधारण 9:30च्या दरम्यान मला माननीय सरपंच महोदयाचा फोन आला. शाळेत काही कामानिमित्त ते शाळेत गेले असता त्यांच्या असं निदर्शनास आलं की बाबा शाळेची थोडीशी नासधूस केलेली आहे. मी स्वतः लगेच तात्काळ पाथर्डी इथून शाळेत गेलो असता शालेय परिसरामध्ये जे झाडं आहेत ते झाडं तोडून टाकलेले दिसले, विटा काढून टाकलेले दिसल्या. शाळेची एक खिडकी, ती खिडकी खोलून आतमध्ये थोडेसे दगड टाकलेले दिसले. शाळेचं ग्रामपंचायतीमार्फत आता नव्याने दुरुस्ती केली होती आपल्या स्वच्छतागृहाची, तर ती सगळी जी दुरुस्ती, ते सगळे पाईप, ते कॉक, स्वच्छतागृहाचे भांडे सगळे तोडून टाकलेले दिसून आलं. याचबरोबर झाडांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. नुकसान कुणी केलं याच्या संदर्भात कल्पना नाही, मात्र शाळा व्यवस्थापन समितीमार्फत माननीय अध्यक्ष, शाळेचे उपाध्यापक, माननीय ग्रामपंचायत सदस्य, आम्ही सगळेजण पोलीस स्टेशनला येऊन रीतसर या ठिकाणी कंप्लेंट दिलेली आहे. पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.